नमस्कार, बातमी आहे पंढरपूरमधून. प्रत्येक चतुर्थीच्या दिवशी श्री क्षेत्र पखालपूर गणपतीच्या दर्शनासाठी बस सोडाव्यात अशी मागणी अखिल भारतीय ग्राहक पंचायतीने पंढरपूर आगार प्रमुख यांच्याकडे केली असल्याची माहिती जिल्हा अध्यक्ष शशिकांत हरिदास यांनी दिली आहे. पंढरपूर शहरापासून पाच किलोमीटर अंतरावर श्री क्षेत्र पाखलपूर येथे प्राचीन जागृत असे गणपतीचे मंदिर आहे. नवसाला पावणारा गणपती अशी भाविकांची श्रद्धा आहे. त्यामुळे प्रत्येक महिन्यात चतुर्थीच्या दिवशी दर्शनासाठी भाविकांची मोठी गर्दी असते. त्यामुळे अनेक वर्षांपासून प्रत्येक चतुर्थीच्या दिवशी दिवसभर तिथे जाणे येण्यासाठी एस टीची सोय करण्यात येत असे. मात्र अलीकडे काही वर्षापासून ती बस सेवा बंद झाली आहे. वास्तविक या ठिकाणी जाण्या येण्यासाठी सुरू केलेली बस सेवा सुरूच ठेवणे आवश्यक होते, तथापि ती बंद आहे ही वस्तुस्थिती आहे. मंगळवारी दिनांक बारा आठ दोन हजार पंचवीस रोजी अंगारकी चतुर्थी आलेली आहे. या वर्षातील हा एकमेव योग आहे. त्यामुळे येथे जाण्यासाठी भाविकांची मोठी गर्दी होणार आहे. सर्वसामान्य भाविक, ज्येष्ठ नागरिक, महिला रिक्षाने जाणे येण्याच्या आवाक्याबाहेर आहे. रिक्षा चालक आवाजावी भाडे आकारणी करतात. त्यामुळे आपल्या प्रवाशांची भाविकांची सोय म्हणून त्या दिवशी महामंडळाने पहाटेपासून रात्रीपर्यंत पंढरपूर पाखलपूर पंढरपूर अशी बससेवा सुरू ठेवावी याचा गांभीर्याने व प्राधान्याने विचार करून अंगारकी चतुर्थीच्या दिवशी बससेवा सुरू ठेवतील अशी अपेक्षा ग्राहक पंचायतीचे प्रांत सहसचिव दीपक इरकल, जिल्हा सचिव सुहास निकते, जिल्हा उपाध्यक्ष विनय उपाधे, तालुका संघटक महेश भोसले, उपाध्यक्ष नंदकुमार देशपांडे, जिल्हा सदस्य अण्णा एतवाडकर, पांडुरंग अल्लापूरकर, संतोष उपाधे, तालुका सदस्य सतीश निपाणकर यांनी व्यक्त केली आहे. पंढरपूरमधील अशाच ताज्या घडामोडी बघण्यासाठी आमच्या Pandhari Satyata चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.